I don't understand why you're thinking no. You had me at low.
Morning मित्रांनो, welcome to new vlog. तर मित्रांनो, आज पण आपल्या ब्लॉगची सुरुवात घरूनच होते. म्हणजे आपल्या घराचा पाठीमागचा जो परिसर आहे ना, तिथे येऊनच मी ब्लॉगला सुरुवात करतो आहे आज. आणि आज तसं पण मार्केट नाही आहे, कारण की शनिवार आणि रविवार मार्केटला असते सुट्टी, त्यामुळे मार्केट काय आज बघायचं नाही. पण सकाळी उठलो की पहिलं लक्ष जातं मार्केटवरतीच, कारण की ती सवय झालेली आहे आता. पहिले काही कंपन्यांचे चार्ट वगैरे बघायचे, काही फंडामेंटल बघायचे, मग घराच्या बाहेर पडायचं, ती सवयच झालेली आहे. जरी मार्केट चालू नाही पण नजर जातेच तिथे. आता साईटवरती जाणार, बघतो कारागीर 10 साडेदहापर्यंत येतील, मग आपल्या फर्निचरच्या कामाला पूर्ण सुरुवात होऊन जाणार. ठीक आहे, मी घराच्या पाठीमागे चालू आहे बघा. घराच्या पाठीमागचं पहिले सुरुवातीला मी ब्लॉग बनवायचं बघा इथेच, म्हणजे छोटंसं गार्डन तयार केलेलं आहे पाठीमागे, काही झाडं पण लावलेली आहे इथे. वेदिका श्रेयस इथेच खेळत आहे, कारण की खाली जे रिनोव्हेशन केलं होतं ना, त्याच्यामुळे इथे खाली भरपूर घाण पडलेली होती. मग छोटे बंधू जे होते त्यांनी तिथं साफसफाई वगैरे पण केलेली आहे आणि मुरुम पसरवता येते आता. बघा वेदिका इथेच खेळते. काय करते घेतो, मुरुम खेळते काय? हात खराब होतील ना तुझे, माती. हे बघा इथे चिकूचं झाड पण लावलेलं होतं आम्ही. इथं खाली सिमेंट होतं त्यामुळे व्यवस्थित येत नाही झाडं. हे चिकूचं झाड आहे, इकडे जास्वंद, इकडे पेरूची झाडं पण लावलेली आहे आम्ही बघा या साईडला. ही पेरूची झाडं आहे, इकडे आवळ्याचं झाड आहे, इकडे गुलाबाचे पण झाड आहे. इथे काही सीताफळाची झाडं होते पहिले या जागेवरती, खूप सीताफळं यायची त्याला. इकडं पण झाड आहे कढीपत्त्याचं, इकडं आंब्याचं झाड आहे, आंब्याच्या झाडाला मोहर पण आलेला आहे. काय करतोय श्रेयस तू? पाणी टाकायचं. काय लावलं तू? कुठं आहे? याच्यात कोथिंबीर येणार म्हणजे. श्रेयसने इथे धने पण टाकलेले बघा. इथे येईल आता श्रेयसची कोथिंबीर, जसं शरद भाऊंनी कशी टाकलेली होती तसेच थोडं थोडं टाक. आमच्या आजी पण इथे खाली येऊन ना बरंचसं मेंटेन करायच्या बरं काही. वरती मी मागे तुम्हाला म्हटलं होतं बघा, आमचं टेरेस जे आहे त्याचं काम चालू आहे वरती, त्याला तोडलेलं होतं वरचा भाग, मग तो खाली आणून टाकलेला आहे इथं. आणि इथंच हे आंब्याचं झाड आहे, गोड पण आहे. आंब्याच्या दिवसांमध्ये खूप आंबे येतात त्याला. मोहर पण आलेला आहे बघा आता. पाणी टाकतोय का? टाक. आज सकाळी सकाळी ते इथेच मेंटेनन्स करत होते मुरुम. छोट्या बंधूंनी हा मुरुम पण पसरवला इथं. शेजारी एक खड्डा घेतला होता, तो मुरुमचा डंप आहे बघा तिथं. काही मुरुम उरला त्यांचा, मग इथे पसरवून घेतला, थोडं प्लेन केलं. पावसाळ्यामध्ये पाणी पण तुंबतं इथं.
जास्त नको टाकू, थोडं थोडं टाकायचं. चिमणीने इथं घरटा पण केलं आहे आतमध्ये बघा. 10:30 वाजले पण कारागीर वगैरे अजून काही आलेलं नाही आहे. 10:15 10:30 होतातच त्यांना, काही वेळेला तर ते 11 वाजता पण येतात. शरद भाऊंना बोलवलं तोपर्यंत मग आम्ही चहा पाणी घेतला. कारागिरांसाठी पण चहा असतोच. हे बघा इथं थर्मस आहेच, या घरून येताना या थर्मसमध्ये मी चहा पण घेऊन येत असतो. दुपारी जेवण करायला गेलो की जवळजवळ मला 2 वाजतातच, 2-2:30 वाजतातच जायला. मग घरी गेलो दुपारच्या वेळेला की घरून पुन्हा 3-3:30च्या दरम्यान चहा घेऊन येत असतो त्यांना. संध्याकाळच्या वेळेला मग इथे हॉटेलमध्ये जातो, कारण की ते सध्या नाईट करताय, 9 वाजेपर्यंत काम करतात ते. मग त्यांना इथे हॉटेलमधूनच चहा घेऊन जातो 7 वाजता संध्याकाळी. संध्याकाळचा चहा पाणी पाजायचा, मग जायचं आपल्या घरी. मी काय 9 वाजेपर्यंत थांबत नाही, कारागीर असतात फक्त. काल पण बरंचसं काम झालेलं आहे, 9 वाजेपर्यंत केलं त्यांनी काम. हा सोफा आहे, या सोफ्याचं काम झालेलं आहे बघा. या सोफ्याला लॅमिनेट लावलेलं आहे, याला लॅमिनेट लावून झालेलं आहे. आज माझ्या मते पूर्ण फिनिश करून टाकतील. आजकल मटेरियल भी कच्चा आने लग गया ना पूरा. शरद भाऊंकडे आलो होतो पुन्हा, तर शरद भाऊंचं बागेमध्ये काम चाललेलं आहे पुन्हा. आज काय लावताय शरद भाऊ?
आज मेथी, पालक, कोथिंबीर, धने.
मेथी पण आणली पुन्हा, पालक पण
आणले ना. पालक.
इथे हे नवीन तयार केलं वाटतं.
नवीन रान तयार केलं.
हे काय लावले? टोमॅटो.
टमाटर लावले ना.
शरद भाऊंचं पण चालूच असतं काम.
टमाटर लावले, भेंड्या लावले.
भेंड्या पण हे आणलेलं आहे वाटतं. मेथी आणली नाही शरद भाऊंनी?
हं?
मेथी पण आणली, मेथी घेऊन आले.
हा.
भरपूर झालं एवढं तर. आणि ह्या पुड्या
हं?
या कशाच्या?
गवार आहे, भेंडी आहे.
गवार, भेंडी. हा भेंडीचं चित्र आहे ना याच्यावरती.
हं. अहो, लोकाला मागण्यापेक्षा तिथंच खायचे.
बरोबर, आपलं स्वतःचंच पाहिजे घरचं, आहे की नाही? मस्त भाजीपाला, भाजीपाला तुम्ही तयार करता इथं,
बिगर फवारणीचा माल खायचा तुम्हाला. हा.
मस्त आहे, काय अडचण नाही. आपलं घरचं चांगली जमीन आहे, काळी आहे ना, येऊन जाईल याच्यात चांगलं,
जमीन लय भारी हो.
मस्त येऊन जाईल. पाणी पण आहे आता, त्याच्यामुळे अडचण नाही आहे.
हा.
पाणी पण आहे म्हटलं आता.
पाणी आता ते मग काय.
हे धने टाकता का?
धने धने.
मस्त आहे. पहिली कोथिंबीर संपत नाही तोपर्यंत दुसरी येऊन जाईल कोथिंबीर.
अहो, आपलं खायला लगेच चालू. हे बा, हे बा धने.
गावातूनच आणली का
गावातून. हे बा.
धने?
हे बा, असे टाकायचे धने, हे बा.
15-20 दिवसात आहेच तयार, जास्त दिवस लागतील ना?
हां, 15 दिवस लागते ना निघायला.
ती संपली काही आहेच आपल्याला खायला.
हां, हो, लगेच चालू.
पपईचे ह्या बाजूला लावले का?
हे का बागच झाली ना तयार आता.
याला पाणी द्या ना मग.
देतो ना, काल तर लावली हो.
इथं पपईचे पण लावले झाडं. पाणी द्या, पाणी द्या, सुकून जाईल नाही तर.
हा,
या साईडला आहेच पपया.
झाडं मोजावर आणखी आता.
पपईचे किती झाले? 1 2 3 4. आणि हे किती लावले रोपं?
मोजा.
4 आणि हे 7,
हा,
10, 12 झाले टोटल. 12 12 13, 13 झाडं पपयांचीच झाली.
हे 20 एक आहे.
गवती चहाचं मस्त आला आहे गवती चहा पण.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 झाडं.
तुम्ही नेता की नाही चहामध्ये टाकायला गवती चहा? 14 आहे का? तर मी आत्ताच घरी आलेलो आहे. म्हणजे कारागिरी तर आपले काम करताय नवीन घराकडे फर्निचरचं. आज दिवसभर बिझीच होतो थोडा, ठीक आहे. दुपारनंतर मला वेळच मिळाला नव्हता आणि हे मित्र जे होते आलेले होते, दुपारच्या वेळेला पण काही आले, संध्याकाळच्या वेळेला पण काही आले, त्यामुळे आणि त्यामध्ये कारागिरांचं पण हे सामान आणा, ते सामान आणा, त्यामध्ये पण माझा खूप वेळ निघून गेलेला आहे आजच्या दिवशी पण. आता जवळजवळ 7:30 वाजलेले संध्याकाळचे. म्हटलं चला आता जाऊया, कारण की रात्रीचा क्लास घ्यायचा आहे म्हटल्यावरती मला लवकर निघूनच यावं लागतं. मी जास्त वेळेपर्यंत थांबू शकत नाही. आता रविवारी कसं की रविवारी रात्री क्लास नसतो, मग त्यामुळे मी थोडा वेळ थांबतो तिथं रात्रीच्या वेळेला, पण इतर वेळेला मला काही जमत नाही, मग मी घरी येऊन जात असतो. आता घरी आलो आहे तर आता फ्रेश होतो, जेवण वगैरे करतो, मग पुन्हा क्लासला बसतो. आपलं रुटीन चालू रात्रीचं 9 वाजेपासून क्लास आपला 10:30-11 वाजेपर्यंत. ठीक. तर मग आजच्या दिवसासाठी व्लॉगला मी तेच थांबवतो आहे. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद.